दुपारच्या वेळेस रावजी गडाच्या मुख्य दरवाजासमोर उभा राहिला. तो खूप दूरवरून रपेट करत आला असणार हे त्याच्या एकूणच अवतारावरून समजू शकत होते. काहीशा गडबडीतच त्याने घोड्यावरून खाली उडी टाकली. एकदा घोड्याच्या मानेवर थोपटले आणि दरवाजाच्या दिशेने चालू लागला. त्याचा घोडाही धन्याच्या या अशा थोपटण्याने काहीसा शांत झाला. पंधरा वीस पावलातच रावजीने दरवाजावर थाप मारली आणि परत काही पावले मागे येऊन उभा राहिला. जास्तीत जास्त अर्धा मिनिट झाला असेल आणि दरवाजाच्या वरच्या बाजूला असलेली छोटीशी झडप उघडली गेली. त्यातून एका व्यक्तीने डोकावून बाहेर पाहिले. त्याच्या नजरेच्या समोरच रावजी उभा असल्याने त्याने तिथूनच विचारले, कोण हाय? म्या रावजी, किल्लेदारासनी भेटायचंय, रावजीने उत्तर दिले. काय काम हाय? पुढचा प्रश्न विचारला गेला. ते किल्लेदारासनीच सांगायचा हुकूम हाय, रावजी उत्तरला आणि झडप बंद झाली आणि काही क्षणात परत ती उघडली गेली आणि पुढचा प्रश्न आला. कुणकुण आलायसा? गडावरनं आलोय, राजाचा सांगावा घेऊन, रावजीने उत्तर दिले आणि परत झडप बंद झाली. काही वेळ गेला आणि साखळ्यांचे आवाज ऐकू आले. त्याचबरोबर मोठा लाकडी ओंडका सरकवल्याचा आवाज झाला. हळूहळू काहीसा आवाज करत दार उघडले गेले. तोपर्यंत रावजीने परत घोड्यावर बैठक मारली आणि तो दरवाजा पूर्ण उघडण्याची वाट पाहू लागला. दरवाजा पूर्ण उघडला जाताच आतून चार पहारेकरी बाहेर येऊन उभे राहिले. त्यांच्या मागून अजून एक जण बाहेर आला. कपड्यांवरून तो पहारेकऱ्यांचा अधिकारी वाटत होता. निशाणी? आल्या आल्या अधिकाऱ्याने काहीशा चढ्या आवाजात रावजीला विचारले. रावजीने आपल्या शेल्याला खोचलेली राजमोहर बाहेर काढून अधिकाऱ्याच्या हातावर ठेवली. तिच्याकडे एकदा उलटसुलट निरखून पाहून त्याने ती निशाणी परत रावजीच्या हातात दिली आणि हातानेच दरवाजातून आत जाण्याची परवानगी दिली. किल्लेदार त्याच्या निवडक अधिकाऱ्यांबरोबर सल्लामसलत करत मुख्य वाड्याच्या बैठकीत बसला होता. तेव्हा एक शिपाई त्यांच्यासमोर आला आणि त्याने सगळ्यांना लवून मुजरा केला. किल्लेदाराचे लक्ष त्याच्याकडे जाताच त्याने इतर अधिकाऱ्यांना हातानेच थांबण्याचा इशारा केला. बोल रे. माफी असावी सरकार, पण गडावरनं राजांचा सांगावा आलाय, शिपाई किल्लेदाराच्या पायाकडे पाहत म्हणाला. आ, राजांचा हुकूम? अरे मग उभा का? जा त्याला आत घेऊन ये. घाईघाईतच किल्लेदाराने शिपायाला आज्ञा दिली आणि शिपाई माघारी वळला. काही वेळातच रावजी किल्लेदारासमोर हजर झाला. आल्या आल्या त्याने किल्लेदाराला लवून मुजरा केला आणि मान खाली घालून उभा राहिला.
काय हुकूम आहे राजांचा? किल्लेदाराने रावजीकडे पाहत प्रश्न केला. राजानं खलिता धाडलाय. कमरेचा खलिता अदबीने काढून किल्लेदाराच्या हाती देत रावजी उत्तरला. असं गडावर समद ठीक हाय नव? रावजीच्या हातून खलिता घेत किल्लेदाराने विचारले. वैजी. किल्लेदारानं खलिता वाचायला सुरुवात केली आणि हळूहळू त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बदलू लागले. त्याच्या चेहऱ्यावर उमटलेली काळजी प्रत्येकजण वाचू शकत होता. रामशेज किल्ला हा तसा जिंकायला अगदी सोपा वाटणारा. कुठल्याही दऱ्या किंवा सुळके आजूबाजूला नाहीत. फक्त एकच डोंगर ज्यावर हा किल्ला बांधला गेला. त्याच्या चहूबाजूने पूर्ण पठार. वेढा द्यायचा म्हटला तर पाच हजार सैन्य देखील पुरेसे पडू शकेल असा किल्ला. सह्याद्रीच्या इतर किल्ल्यांप्रमाणे याला ना भव्यता ना सौंदर्य ना नैसर्गिक सुरक्षितता, काहीसा एकाकी. आणि अशा या एकाकी किल्ल्याकडे बादशहाची वाकडी नजर वळली होती. किल्ला लहान असल्याने त्यावर पुरेसा दारुगोळाही नव्हता. फौजफाटा आणि हत्यारे देखील अगदीच जेमतेम. आणि हेच मुख्य कारण होते किल्लेदारांच्या काळजीचे. संभाजी राजांनी जितके शक्य होईल तितकी कुमक पाठवली होती, पण तरीही ती साठवायला जागाही पाहिजे ना. गडावर इनमिन सहाशे लढवय्ये, काही स्त्रिया, वृद्ध आणि मुले. कोण रे तिकडे? किल्लेदाराने आवाज दिला आणि एक शिपाई आत आला. याच्या राहण्याची शिदोरीची व्यवस्था करा. किल्लेदाराने हुकूम सोडला आणि रावजी मुजरा करून माघारी वळला. किल्लेदाराने राजांचा निरोप सगळ्यांना सांगितला आणि यावर काय उपाय करावा याचे खलबत सुरू झाले. आता औरंगजेब बादशहाचा दरबार खच्चून भरला होता. प्रत्येकजण आपापल्या हुद्द्याप्रमाणे बसलेला होता. तेवढ्यात द्वारपालाने हाळी दिली. बादशहाचे दरबारात आगमन झाले. आज बादशहा काहीसा खुशीत दिसत होता. तसेही आजकाल बादशहा नेहमीच खुश दिसत होता. याचे मुख्य कारण म्हणजे त्याचा सगळ्यात मोठा शत्रू शिवाजी महाराजांच्या निधनाची वार्ता त्याला समजली होती. ज्यांच्यापुढे आपल्या मोठमोठ्या फौजा हतबल ठरल्या होत्या, ज्याने आपल्या प्रत्येक दक्षिण मोहिमेत अडसर निर्माण केला तो दख्खन का चुहा आपोआप मार्गातून बाजूला झाला होता. आणि म्हणूनच अल्ला तालाची आपल्यावर मेहेर झाली आहे असेच तो समजत होता. बादशहा गादीवर जाऊन बसला. त्याच्या पाठोपाठ त्याचे सगळे मानकरी सरदार देखील आपापल्या जागी स्थानापन्न झाले आणि दरबाराच्या कामकाजाला सुरुवात झाली. शहाबुद्दीन खान, बादशहाने आपला मोर्चा शहाबुद्दीन खानकडे वळवला. जी जहापना. काहीसे उठत मान खाली घालून खानाने बादशहाला कुरणीसात केला.
हमारा सबसे बड़ा दुश्मन कौन था? आपली दाढी एका हाताने कुरवाळत बादशहाने प्रश्न केला. वो दख्खन का चुहा जहापना, खाली मानेनेच खानाने उत्तर दिले. खानाने खानाचे उत्तर ऐकताच बादशहाच्या चेहऱ्यावरील कुटील स्मित आले. अब तो वो नहीं है ना? बादशहाचा पुढचा प्रश्न. नहीं जहापना. खान फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत होता. दरबारात पूर्ण शांतता होती. प्रत्येकजण बादशहा काय म्हणतोय हे कान देऊन ऐकत होता. तो फिर दख्खन के किले अभी हमारी सल्तनत में क्यों नहीं है? एकाएकी बादशहाचा आवाज चढला. हुकुम कीजिए जहांपना, कुछ ही दिनों में सारे किले अपनी सल्तनत में शामिल होंगे. खानाने आपली नजर वर उचलत आणि एक हात आपल्या तलवारीच्या मुठीवर ठेवत उत्तर दिले. ठीक है, जितनी भी फौज चाहो तुम्हें मिल जाएगी. बादशाह खुश झाला. गुस्ताखी माफ जहापना, एक सरदार उठून कुरणीसात करत म्हणाला. बोलो, क्या बात है? बादशाह काहीसा चिडला. जहापना, शिवा का बेटा संभा अपने बाप से दस कदम आगे है. आज तक हमारी फौजें उनको एक बार भी शिकस्त देने में कामयाब नहीं है नहीं हुई है. त्या सरदाराने खाली मानेनेच मनातील विचार बोलून दाखवला. मराठ्यांच्या छापेमारीने आणि पराक्रमाने हैराण झालेला बादशहा अजूनच भडकला. एक तुच्छ सरदार आपल्यापुढे आपलेच अपयश दाखवतोय हेच त्याला सहन होण्यासारखे नव्हते. पण राज्य टिकवायचे तर प्रत्येक गोष्टीचा विचार करणे हेही तितकेच महत्त्वाचे होते. त्यामुळे त्याने आलेल्या रागावर काहीसे नियंत्रण मिळवले, पण चेहऱ्यावर आलेला संताप कुणापासूनही लपू शकला नाही. तो बादशाह काहीसा ओरडलाच. माफी जहापना, पर संभा को शिकस्त देनी है तो पहले उसके मुलुक पर कब्जा करना पड़ेगा. अभी संभा रायगढ़ पे है, हम गुलशनाबाद लेते हैं तो संभा अपने बिल से निकलेगा और हम आसानी से उसे खत्म कर सकते हैं. सरदाराने आपला कुटील विचार बोलून दाखवला. हे ऐकून मात्र बादशहाचा संताप बराच कमी झाला. सरदाराने जे काही बोलला त्यात काही वै गैर नव्हते. जोपर्यंत संभाजी महाराज सह्याद्रीच्या खोऱ्यात आहे तोपर्यंत त्याला शिकस्त देणे आपल्याला शक्य नाही हे बादशहा पक्के जाणून होता. ठीक है, बादशहा म्हणाला आणि सरदार खाली बसला. खान मात्र अजूनही उभाच होता. बादशहाने पुन्हा आपला मोर्चा खानाकडे वळवला. शहाबुद्दी खान, तुम दस हजार की फौज लेकर गुलशनाबाद जाओ. सबसे पहले वहाँ का सबसे छोटा किला रामशेज कब्जे में लो. फिर त्र्यंबक, अहिवंत, मार्कंडा और साल्हेर पे अपना चांद सितारा लहराओ. अगर जरूरत पड़े तो धोडप से अलीवर्दी खान तुम्हें सहायता देगा. बादशहाने हुकूम दिला.
जी जहाँपनाह. रामशेज याद है ना? पहले भी तुमने कोशिश की थी और खाली हाथ आए थे. बादशहाने खानाला मुद्दाम आठवण करून दिली, कारण जितका खान संतापेल तितका अधिक आक्रमक होऊन किल्ला लवकरात लवकर घेईल हेच बादशहा मानत होता. जी जहाँपनाह, पर तब बात अलग थी, अब बात अलग है. किले पर कोई भी सरदार नहीं है, कोई नया किलेदार तैनात है. बहुत छोटा सा किला होने के कारण वहाँ लोग भी ज़्यादा नहीं है और जो है उसमें भी बहुत से बूढ़े और बच्चे हैं. संपूर्ण दरबारात बादशहाने आपल्याला खिजवले हे खानाला पसंत पडले नाही. त्याचा चेहराच ते सांगून जात होता. तो कितने दिन चाहिए? आपली मात्रा बरोबर लागू पडली हे पाहून खुश होत बादशहाने विचारले. सिर्फ एक दिन जहाँपनाह, सिर्फ एक ही दिन में उस पर अपना चांद सितारा फडकेगा. खान आढ्यतेने म्हणाला आणि बादशाहसुद्धा खुश झाला. ठीक है, कल ही दस हजार की फौज लेकर तुम निकलो. बादशहाने हुकूम दिला आणि खाली खान खाली बसला. रायगडावर sambhaji raje आपल्या मंत्रिमंडळाबरोबर मोहिमेची तयारी करीत करत होते. तेवढ्यात एक दूत गुप्तहेराने पाठवलेला निरोप घेऊन आला. बादशहाच्या दरबारात घडलेल्या सगळ्या घटना त्याने राजांच्या कानावर घातल्या. एकीकडे मुघल फौजांची एक तुकडी सह्याद्रीच्या खोऱ्यात धुमाकूळ घालत होती. त्यांचा बिमोड करण्यासाठी राजांना रायगड सोडता येणार नव्हता. बातमी तर खूपच गंभीर होती. नाशिक हातून जाणे म्हणजे स्वराज्याचे सगळ्यात मोठे नुकसान होणार होते. शेवटी सगळ्यांची चर्चा केल्यानंतर राजांनी रामशेजच्या किल्लेदारासाठी एक खलिता पाठवला. त्यात जितका होईल तितका प्रतिकार करावा, पण वेळप्रसंगी योग्य तो निर्णय स्वतःच घ्यावा असा निरोप पाठविण्यात आला. हाच खलिता रावजी घेऊन आला होता. यापुढील भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. पुढील सर्व भाग ऐकण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप इंटरेस्टिंग असा आपला इतिहास आहे. खूप हुशारीने त्यांनी रामशेज किल्ला एवढी पाच सात वर्ष लढवला, जो किल्ला एक दिवसाचा होता लढ जिंकण्यासाठी तो किल्ला. म्हणजे तुम्ही विचार करा, इतकासा सगळ्यात छोटा किल्ला होता तो रामशेज आणि तो इतक्या वर्ष लढवला. कोणत्या युक्तीने लढवला हे सर्व ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण खूप छान असा इतिहास आहे, खूप काही शिकण्यासारखे. शिवभक्त असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय भवानी, जय शिवराय टाईप करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आपला हा इतिहास सगळीकडे माहिती झाला पाहिजे, त्यामुळे हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.